आज अकोला तालुका एज्युकेशन सोसायटीवर अ, पुन्हा एकदा विरोधक आणि अ, सत्ताधारी यांच्यामध्ये एक अ, स- चर्चा घडून आली आणि विशेष म्हणजे जे गेली दोन दिवसापासून ज्या दोन पत्रकार परिषद झाल्या आणि त्याचबरोबर आज बी पत्रकार परिषद या ठिकाणी होणार होती, परंतु त्याला विलंब मिळाला. कुठंतरी संयुक्त विद्यमाने हे कुठंतरी संस्था चालली गेली पाहिजे, संयुक्त विद्यमाने यामध्ये हा कारभार चालला गेला पाहिजे. खरं सगळ्यांचं एकमत या ठिकाणी झालं. विशेष म्हणजे जे जे मुद्दे अ, अ, विरोधकांनी मांडले होते त्या संपूर्ण अ, मुद्द्यांचं खंडन या ठिकाणी करण्यात आलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अमितराव पण या ठिकाणी होते आणि सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी होते, परंतु सकारात्मक चर्चा झाली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अ, अमितराव भांगरेसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, खरं तर आज जी काही सकारात्मक चर्चा झाली, कुठंतरी अ, या गोष्टीला पूर्णविराम मिळाला असं वाटतंय?
खरं तर आम्ही प्रेस घेताना सांगितलं होतं का आम्हाला वादविवाद नको आहे, आम्हाला चर्चेने मार्ग काढायचा आहे. जे काही प्रश्न आम्ही उपस्थित केले होते त्याचं कालच्या प्रेसमध्ये त्यांच्याद्वारे जी प्रेस झाली त्याच्यात उत्तरं मिळाली, परंतु आमच्या मनात जी काही शंका होती, अनेक प्रश्न असे होते, त्यांना आम्ही काल पत्र दिलं होतं. ते पत्र दिल्यानंतर आज त्यांना आम्ही सांगितलं होतं साडे अकरा वाजता आम्ही इथं उपस्थित राहणार आहोत, तुम्ही देखील राहा. आज तेही देखील सर्व संस्थेची जी बॉडी होती ते सर्वजण इथं उपस्थित होते. सर्व जे काय आमच्या मनातल्या शंका होत्या घटनेच्या बाबतीत असू द्या किंवा या घटनेमध्ये लोकशाही जिवंत कशी ठेवायची किंवा जे काय अधिकार आज ट्रस्टींकडे गेले आहेत, ही जी काही शंका आज सर्व कार्यकर्त्यांच्या मनात होती त्याच्याबद्दल आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यांच्याकडनं देखील सकारात्मक उत्तर या गोष्टीसाठी आलेलं आहे. येणाऱ्या काही काळामध्ये ते देखील त्यांच्या पद्धतीने त्याच्यावर अभ्यास करून आम्हाला पुन्हा या चर्चेत बोलवतील आणि ही जी घटना आता येणाऱ्या काळात जी दुरुस्त होणार आहे ती पुढील पिढींसाठी कशी लोकशाही पद्धत तिथं टिकवता येईल हा आमचा प्रयत्न याच्यामधून राहणार आहे.
खरं तर दोन दिवसापूर्वी दोन पत्रकार परिषद झाला, त्या ठिकाणी पिचड कुटुंब कुठंतरी ही संस्था त्यांच्या घशामध्ये घालताय किंवा एका कुटुंबाकडे कुठंतरी जाते यावर जे काही प्रश्नचिन्ह निर्माण होते, आज काय चर्चा झाली, तुमच्या मनाजोगे उत्तर त्या ठिकाणी मिळालं का?
आमच्या मनाजोगं आम्हाला उत्तर मिळालेलं आहे. आमचा म्हणणं हे नव्हतं का पिचड कुटुंब घशामध्ये संस्था घालते, आमचं म्हणणं एवढंच होतं का वावड्या उठवल्या जातात, बरोबर. आणि पिचड साहेबांनी या संस्थेमध्ये लोकशाही जिवंत कायम ठेवली होती, तीच लोकशाही येणाऱ्या काळात टिकली पाहिजे हे आमचं म्हणणं होतं. आम्ही त्या दिवशी जाहीर केलं होतं का सुमोटो आम्ही गुरुवारी संस्थेवर येणार आहोत. आज या ठिकाणी आम्ही आलो, आमचं सगळं म्हणणं आम्ही संस्थेच्या विश्वस्तांपुढं मांडलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये मीटिंग होईल आणि जी काही खात्री आम्हाला करून घ्यायची का जो काय घटनेत बदल करायचा तो आम्ही निश्चित येणाऱ्या काळामध्ये करू.
खरं तर ज्यावेळेस आपण बघतोय की यशवंतराव भांगरे असतील, त्याचबरोबर महत्त्वाचे लालचंदजी शाह असतील, या लोकांनी जे काही योगदान या संस्थेमध्ये दिलं आहे, परंतु याच्या अप्रत्यक्ष राजकीय लोक या ठिकाणी भरले जातात. प्रत्येक पक्षातल्या नेत्याला असं वाटतं की माझ्या पक्षातला सुद्धा एक माणूस या ठिकाणी आहे. यावर तुमचं मत काय?
पक्षीय कार्यकारिणी इथं झाली नाही पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जनरल सभा, जनरल बॉडीची जी सभा होईल त्याच्यामध्ये हा निर्णय घेतला जाईल.
येत्या एक तारखेला या ठिकाणी मधुकररावजी पिचड साहेबांचा या ठिकाणी पुतळा बसवण्यात येणार आहे, यावर आपलं मत काय?
आनंदच आहे. मधुकर पिचड साहेबांचं चांगलं योगदान आहे. मागच्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमामध्ये इथं सर्व पक्षीय नेत्यांनी तो निर्णय घेतला होता आणि आज पिचड साहेबांचं योगदान या तालुक्यासाठी आहेच, याला कोणी नाकारू शकत नाही. तुम्हाला देखील माहिती असेल, तुम्ही याच तालुक्यातले आहात, त्यामुळं पिचड साहेबांचा पुतळा होतोय ही चांगली आनंदाची गोष्ट आहे.
आदरणीय स्वर्गीय यशवंतराव भांगरे यांचं बी मोठं योगदान खरं तर या कॉलेजसाठी आहे, कॉलेज उभारणीसाठी आहे. त्यांचं बी कुठंतरी एखादा पुतळा म्हणा किंवा या कॉलेजला या ठिकाणी नाव देण्यात यावं, यावर तुमचं मत काय?
याही बाबतीत आमची चर्चा झाली. स्वतः वैभवराव पिचडांनीच सांगितलं का शेंडीच्या कॉलेजला आम्ही स्वर्गीय यशवंतरावजी भांगरे साहेबांचं नाव देत आहोत. त्याचबरोबर हंडे साहेब असतील, रुपवते साहेब असतील, या सर्व लोकांचं ज्यांचं ज्यांचं योगदान आहे त्यांच्याप्रती कुठंतरी ऋण व्यक्त करायचा प्रयत्न सध्याचं जे काय कार्यकारिणी विश्वस्त मंडळ असेल ते करायचा प्रयत्न ते त्यांच्या पातळीवर करते, असं उत्तर त्यांच्याकडनं आम्हाला आलेलं आहे.
अगदी शेवटचा प्रश्न, दोन हजार बावीसला जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये स्वर्गीय यश अशोकरावजी भांगरे त्या ठिकाणी उपस्थित होते, परंतु त्या आंदोलनामध्ये राष्ट्रवादीच्या चार सदस्यांना या ठिकाणी मुकावं लागलं. परंतु त्याचबरोबर महाविकास आघाडीची त्या ठिकाणी खरं तर आंदोलन होतं, परंतु काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल त्यांनी कोणीच राजीनामे या ठिकाणी दिले नाही आणि ते त्या ठिकाणी साबित आहे. यावर काय मत आहे तुमचं?
संदीपराव, खरं तर दोन हजार बावीसच्या आंदोलनामध्ये मी नव्हतो, परंतु येणाऱ्या काळात माझ्यासारख्याला वाटतं इथं येणारी कार्यकारिणी ही सर्व समावेश पाहिजे, पक्ष वगैरे न बघता झालेली पाहिजे. ज्यांना खरंच या संस्थेसाठी योगदान द्यायचं आहे, देऊ शकतात, अशाच लोकांची निवड इथं झाली पाहिजे.
खरं तर भांगरे कुटुंबाचं फार मोठं योगदान खरं तर या कॉलेजसाठी आहे, या तालुक्यासाठी आहे, म्हणूनच कुठंतरी तो वारसा या ठिकाणी चालू झालेला दिसतोय. परंतु या ज्या काही वावड्या उठवण्यात येत होत्या यावर वेगवेगळे जे काही प्रश्नचिन्ह लोकांमध्ये निर्माण झाले होते कुठंतरी आता थांबण्यात आलेले आहे. हा यशस्वीतेचा गट्टा आणि यशस्वीतेने वैभवराव पिचडांनी व्यवस्थित पद्धतीने ही सगळी जी मंडळी आहे ती हाताळली. विशेष म्हणजे काल प्रेस घेऊन, कारण बावीस तारीख आज दिलेली होती, दोन प्रेस झाल्या होत्या, या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी अल्टिमेट दिला होता बावीस तारखेला आम्ही येणार आहे आणि त्या शब्दाप्रमाणे ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. काल जी प्रेस झाली वैभवराव पिचड आणि त्यांचे जे काही सर्व कार्यकारी आहेत त्यांनी सर्वांनी ती प्रेस घेऊन त्यांचे सगळ्या प्रश्नांचे उत्तर खरं तर त्या ठिकाणी दिले होते. परंतु आज पुन्हा एकदा ही सर्व मंडळी आल्यानंतर पुन्हा एकदा या बैठकीमध्ये सर्व प्रश्नांचे निरसन या ठिकाणी करण्यात आलं. येणाऱ्या एक तारखेला स्वर्गीय आदरणीय अकोले तालुक्याचे भाग्यविधाते माननीय स्वर्गीय अ, मधुकररावजी पिचड साहेबांचा या ठिकाणी अ, पुतळा या ठिकाणी लावण्यात येणार आहे आणि खूप मोठा असा प्रोग्राम आहे. त्याचबरोबर पन्नास वर्ष या संस्थेला पूर्ण होतात आणि नक्कीच अ, जे काही सकारात्मक गोष्टी या ठिकाणी ज्या बोलण्यात आल्या याच्यावरून एकच दिसतंय की ही संस्था लोकांची आहे, गोरगरिबांची आहे आणि या संस्थेवर राजकारण नको म्हणून हे सगळं खेळीमेळीच्या वातावरणात पुन्हा सगळी लोकं बाहेर आलेली आपल्याला पाहायला मिळतात. तर व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत देशमुख सह प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.